आता सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदेसह 40 आमदारांना नोटीस बजावली आहे. सोबतच राहुल नार्वेकर यांना सुद्धा नोटीस बजावली आहे. शेड्यूल 10 नुसार काय कारवाई केली या संदर्भात उत्तर आता सादर करावं लागणार आहे. राहुल नार्वेकर यांना सुद्धा सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्यासोबत जोडल्यात. ज्योत्स्ना, सुप्रीम कोर्टानं आता नार्वेकर आणि सोबतच शिवसेना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदारांना सुद्धा नोटीस बजावली आहे. अधिक माहिती या संदर्भात.
जगदीश, अगदी बरोबर आहे. 10 जानेवारीला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेचे आमदार अपात्र आणि पात्र या प्रकरणामध्ये निकाल देताना एकूणच ठाकरे गटाचे असो किंवा शिंदे गटाचे असो कोणत्याही आमदारांना अपात्र केला नाही. त्याचबरोबर जर दोन वेगळे व्हीप मान्य करायचे जर म्हटलं तर सुनील प्रभू यांचा सुप्रीम कोर्टाने दिलेला व्हीप त्यानुसार जर सुद्धा कारवाई करण्यात आली नाही आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की जे भरत गोगावले आहेत, जे शिंदे गटाचे प्रतोद म्हणून नेमण्यात आलेले, त्यांच्या व्हीप जो 14 आमदारांनी मोडलेला आहे, ठाकरेंच्या 14 आमदारांनी, त्यांच्यावर सुद्धा अपात्रतेची कारवाई झाली नाही. त्यामुळे निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी जे आहे ते शिवसेनेच्या एकूण 56 आमदारांपैकी एकाही आमदाराला जे आहे ते अपात्र केलं नाही. त्यानंतर जो आहे दोन्ही गट जे आहेत ते शिंदे गट जो आहे तो मुंबई कोर्टामध्ये आणि ठाकरे गट जो आहे तो पुन्हा एकदा त्यांनी सुप्रीम कोर्टाचे जे आहेत ते दारं ठोठावली. आणि आता सुप्रीम कोर्टाने जे आहे ते एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या 40 आमदारांना नोटीस पाठवली आहे. आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सुद्धा कारण दाखवा ही नोटीस जी आहे ती सुप्रीम कोर्टाने पाठवलेली आहे. विशेष म्हणजे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने शेड्यूल 10 नुसार राहुल नार्वेकर यांनी काय कारवाई केली अशी विचारणा त्या नोटीसमध्ये करण्यात आलेली आहे. कारण शेड्यूल 10चं उल्लंघन झालं हीच तक्रार जी आहे ती राहुल नार्वेकर यांच्याकडे करण्यात आली होती ठाकरे गटाकडून आणि त्याचबरोबर शिंदे गटाकडून सुद्धा ही तक्रार करण्यात आली होती. आणि ज्या सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गट जेव्हा गेलं होतं तेव्हा त्यांनी हीच तक्रार मांडली होती की 10व्या शेड्यूलचं उल्लंघन झालेलं आहे, त्या म्हणजे जे आहे ते पक्षशिस्त जी आहे ती मोडलेली आहे, पक्षाच्या जे पक्ष प्रमुख आहेत आणि जो व्हीप आहे तो मोडण्यात आलेला आहे, त्यामुळे अपात्र करण्यात यावं अशी तक्रार जी आहे ती सुप्रीम कोर्टाकडे, म्हणजे अशी याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टाकडे ठाकरे गटाने नोंदवली होती. मात्र त्याच्यावरती अध्यक्षांनी कोणताही निर्णय दिला नाही. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने यामध्ये दखल घेत राहुल नार्वेकर आणि एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांना नोटीस पाठवली आहे.
तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देखील ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या क्षणाची ही मोठी अपडेट आपण बघतोय. तर 2 आठवड्यात उत्तर द्या अशी नोटीस ही कोर्टानं बजावलेली आहे. या क्षणाची आणखी एक बातमी समोर येते आहे. ठाकरे गटाच्या याचिकेवरती कोर्टात सुनावणी पार पडलेली आहे. शिंदेसह 40 आमदारांना सुप्रीम कोर्टानं नोटीस आता बजावलेली आहे. एकनाथ शिंदे यांना उत्तर सादर करण्याचे आदेश यावेळेस देण्यात आलेले आहेत.
शिंदेसह 40 आमदारांना सुप्रीम कोर्टानं आता ही नोटीस बजावलेली आहे. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय विधानसभा अध्यक्ष याशिवाय शिंदे गटाचे जे 40 आमदार आहेत त्यांना देखील सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावलेली आहे. या नोटीसीत कोर्टाचं नेमकं काय म्हणणं आहे, सविस्तर.
अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी म्हणजे सुनील प्रभूंच्या मार्फत जी इथे पिटिशन फाईल केली होती अध्यक्षांच्या 10 तारखेच्या निर्णयाविरुद्ध, त्याच्यात सुरुवातीला चीफ जस्टिसांचं म्हणणं होतं की तुम्ही हायकोर्टातच जावा, पण कपिल सिब्बलांनी सांगितलं की हायकोर्टात गेलो तर परत वेळ होईल, तर त्याच्यामुळं चीफ जस्टिस म्हणले की आम्ही नोटीस इश्यू करतोय, म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 39 आमदारांना, आणि 2 आठवड्याच्या आत त्यांनी आपलं उत्तर सादर करावं. म्हणजे पुढची तारीख 2 आठवड्यानंतर असेल, स्पेसिफिक तारीख आपल्याला नंतरच कळेल. फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हे मॅटर परत सुप्रीम कोर्टात आता लागेल.
आणि या सगळ्याबद्दल अधिक अपडेट जाणून घेऊया. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सोमेश, आता सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात पावलं टाकण्यात येत आहेत, काय अपडेट्स आहेत आणखीन तुझ्याकडे?
अश्विन, उद्धव ठाकरे गटाने जी याचिका दाखल केली होती त्या याचिकेत त्यांनी प्रतिवादी म्हणून राहुल नार्वेकर किंवा विधानसभा सचिवालयाला प्रतिवादी केलं नाही.
हो.
प्रतिवादी म्हणून त्यांनी फक्त एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह असलेले 39 आमदार यांनाच केलंय.
बर.
त्यामुळे या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आता एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या आमदारांना नोटीस जारी केली आहे आणि म्हणाले 2 आठवड्यानंतर आपण ऐकू.
बर.
सुरुवातीला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असं म्हणाले की तुम्ही हायकोर्टातच का जात नाही, तर सिब्बलांचं म्हणणं होतं की हायकोर्टामध्ये वेळ लागेल आणि मग त्यावर मग ते म्हणाले ठीक आहे की मग आपण नोटीस इश्यू करू आणि 2 आठवड्यात उत्तर सादर करा. म्हणजे साधारण 2 आठवड्यानंतर पुन्हा या याचिकेवर कधीतरी सुनावणी होईल.
बर.
आणखी एक महत्वाची बातमी आहे ती आपण पाहूयात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सुप्रीम कोर्टाची नोटीस आलेली आहे. 10व्या सूचीनुसार आमदार अपात्रतेवर काय कार्यवाही केली या संदर्भात सुप्रीम कोर्टाकडनं विचारणा करण्यात आली आहे. नार्वेकरांना या नोटीसला उत्तर देण्यासाठी 2 आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालावर कोर्टानं नार्वेकरांना ही नोटीस पाठवली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप, या नोटीसीमध्ये नेमकं काय म्हटलंय?
निखिला, बातमीमध्ये दुरुस्ती करावी लागेल. ही नोटीस विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांना नाही आहे, तर ही नोटीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह जे सगळे आमदार आहेत त्यांच्या गटातले जे 39 आमदार आहेत त्या सगळ्यांना ही नोटीस आहे. खरं तर 2 आठवड्यांची ही नोटीस आहे आणि 2 आठवड्यांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सगळ्या आमदारांना जे त्यांचं म्हणणं आहे ते सुप्रीम कोर्टासमोर 2 आठवड्यांमध्ये सादर करायला लागणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला होता त्या निर्णयानंतर तो निर्णय चुकीचा आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांचा पक्ष जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचला होता आणि त्यांच्या याचिकेवर आज काही वेळापूर्वी सुनावणी पार पडली सुप्रीम कोर्टामध्ये. त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने ही नोटीस जारी केली आणि 2 आठवड्यानंतर ज्यावेळेला एकनाथ शिंदे आणि त्यांच्या इतर सहकारी आमदारांचं म्हणणं ज्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये मांडलं जाईल, त्यानंतर सुप्रीम कोर्ट पुन्हा निर्णय घेईल की हे प्रकरण त्यांच्याकडेच ठेवायचं की हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात पाठवायचं. कारण प्रामुख्याने उद्धव ठाकरे गटाची मागणी आहे सुप्रीम कोर्टात प्रकरण असावं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागणी आहे हायकोर्टात असावं. त्यामुळे 15 दिवसानंतर याबाबतचा अंतिम निर्णय.